सर आम्ही Shangrila आलोय, तर तुम्ही पाहू शकता आम्ही Shangrila.
The destination is on your right, Shangrila. Arrived.
आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, नवीन असाल तर शेअर करा, सॉरी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, काहीतरी करा. Bye. Hi guys, welcome to my new blog. तर आम्ही आता निघालोय कुठे जायला, तर डायरेक्ट जाऊ ते तुम्हाला कळेल थोडा पुढे थोडा पुढे. चला आम्ही वाशिम आम्ही वाशिमला पोहोचलोय आणि आमच्या बाईचे भांडण झाले, मारामारी मारामारी नाही झाली. तर आता आम्ही निघू थोड्या उशिरात, तिकडे जाऊन बघा आम्ही कुठे जाणार आहे.
मारायला बघतो.
चला तर आम्ही चालत निघलोय, पुढे गाडी आहे, मग इथून चालत जावं लागेल. चला, हिने आणला मला मारला असता हिने आता. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
व्हिडिओ कधी काही संपत नाही.
हम्म काय बोलतो? चल ना.
मी पण बोलली नाही गाई.
सर आम्ही Shangrila आलोय, तर तुम्ही पाहू शकता आम्ही Shangrila Shangrila आलोय. आम्ही Shangrila Shangrila आलोय आपण. बाई चाललं जिमला आणि मी सुद्धा. तर आम्ही जिमला आलोय, मी आणि भाऊस बिऊस. लाईट नाही कर आणि फॅन लावते, लाईटची गरज नाही पण तरी राहू दे. काय फॅन लागला नाही. आणि वा मस्त नाही ना रे. चला आपण करूया आता जिम. आईच्या गावात जाम जळ आहे ना. वन टू बस, मस्त जिम आहे रे बाबा. आणि आता मी जिमचा करतोय, पाच मिनिटाची जिम आहे पण या भारी मजेत आहे. इसको मजा आता है. स्पीड नाही का, स्पीड नाही का, स्पीड दे ना.
Hi guys.
The destination is on your right, Shangrila. Arrived.
हं? आता आम्ही एंट्री मारली आहे. चला आता बघू का इकडे काय आहे आता.
लॉकर
लॉकर एंट्री आहे, एकच घ्या ना.
बघा ना, दोन्ही माझे.
तर झाला आमचा सगळा, आता आम्ही जाऊया. इकडे जातो ना लॉकर जेंट्स
का
काय
रणा राघवन रंगा रंगा रंगा
रांगा नको, काल बघितला मस्त पिक्चर होता.
भारी आहे.
तर आता आम्ही पोचलोय. मला या बागाचे इथे खायला भेटला इडली सांबार आणि उपमा. तर खाऊया. जिलेबी फाफडा नाही आवडत म्हणून नाही घेतला.
हम्म
या खायला मस्त लागतं बाई.
इथं बघ.
पोर जाम खाते. आता त्याला कसा लावणार आहे आम्ही. इकडे बघ. तो beautiful, so elegant, just looking like a wow. आम्ही आलोय Shangrila ला. Shangrila का Shangrila रे? यस यस आहे पण. वाव. हा तुमच्यासाठी एवढी मेहनत करतो. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर पण करायला विसरू नका. ढकलू तुमच्यासाठी गुढी पण खाऊ शकतो मी इथून. हे बघा. आणि मग ते आम्हाला पाचशे रुपये देणार आहेत तू व्हिडिओमध्ये यायचं. आणि जसं मी नाश्ता केला, पण त्याच आम्ही नाश्ता नाश्ता केला, थोडा लाज होतो म्हणून मी या काही व्हिडिओ नाही केला, वरच्यावर केला, समजून घ्या. पोराव एंट्री नाही भाऊ सध्या, सध्या एंट्री नाही आहे. दहा वाजता एंट्री आहे, साडेनऊ वाजता शिवाय तो आम्ही टाइमपास करतोय. लायटिंग मस्त नाही आता, पेटणार नाही because ऊन आहे. पानचटगिरी करायला करतोय मी जाम.
ये हिला हिला काय कर
अरे तर आम्ही परत चालू तिकडं. अरे भाई तिकडं पण स्लाईड येणार, विसरून गेलो. सॉरी ब्रो, थांबा तुम्हाला अजून दाखवतो. नाही ना, कशाला इज्जत घालवतोस? नाही इकडं जाऊ ना, इकडं नाही ना. तर आता आम्ही जातोय. इकडे पण स्लाईड आहे, मला विसर माहितीच नव्हतं. Sorry bro, sorry guys. हे बघा स्लाईड. इथं जायची माझी हिंमत तर नाही आहे, पण आता काय करू.
आम्ही आलो इथं, एंट्री मारले. पण ते वंड आहे, किती वंड असेल या?
नाही एवढं नाही.
नाही मग Swimming Pool कुठे आहे? खूप मोठा आहे.
ह्यो एक आहे पुढं, एक आहे पुढं वेव पूल आहे.
तुम्हाला दाखवतो आता, थोडं थोडं दाखवतो, समजून घ्या.
इथं लग्न होतं
होतीलच ना. इथं पोर आलेत, चांगले पोर आहेत. ओळख झाली नाही अजून, पण होईल.
नाही अजून,
भांडं झाले तर भांडं झाले तर होईल ओळख. तशी नाही होणार आमची, कारण की चांगला कोण बोलत नाही, वाईट सध्या या काळात वाईटच बोलतात.
तुला लक्षात ठेव.
तर वाईट बोलता बोलता याच्यावर आठवलं मला की तुम्ही कोणाला मत देणार? तर आपल्या चॅनलवर मतांचा विषय नको आहे, कारण की आपल्या चॅनल सा साधा मुलगा साधा मुलगा आहे तुमच्या चॅनलवर, दर्पण भालके नावाचा.
स्वतः काय
तुम्हाला दाखवतो.
ती काय मिळवायची होती,
माझ्या बॅगेमध्ये नसेल यार, शिट.
बरं झालं नाही आणली.
का रे?
आपण आज का सगळी बोलले तुम्ही आणले, तुम्हीच घ्या.
हां, वो भी सही बात आहे. काय रे, कुठे Swimming Pool आहे?
पुढं इथं रेंडांचा इथं रेंडांचा आहे ग गुन्हेगार माझा माझा वाचतोय
आई ग, याला पण बघा थोडासा, मला बघून कंटाळला असेल तुम्ही. <coughs> वाजला रे. सुंदर असं दृश्य आणि त्याच्यात असं सुंदर असं तोंड, माझं तोंडावर एक
पुढं पिंपल नाही, नजर नाही लावा म्हणून लाल टिक्का, लाल टिक्का लाल झाला.
काय सांगता डोक्यावर काळा टाका टीका लावलाय, काळा टीका लावला होता, ते लाल झाला थोडा. हात दुखायला लागला परवा, आता वाईक वाकडा. हाय काहीच चालू आहे ना? हां चालू आहे. <coughs> खूप मोठी आपली लॉंग करायची because कट कट करायला आले.
तुम्ही इथं लग्न होतं लग्न होतं तिथे भारी आहे ना.
लग्न बिग्न होतं इथं तर पोरा हॅशटॅग Shangrila. शांग्रीने मला पेमेंट बिमेंट नाही केला.
ते बोला का वेळ
हे पूल इथूच आहे तो.
आता मी पूर्ण काय तिथंच आहे.
नाही नाही पाणी भरलं नाही अजून.
तू भांडे लावून तिसरं तरी करशील तेव्हा तू बोल.
अरे पण पाणी किती असेल याच्यात?
अरे ऐ, असं नाही आहे तो पूल, अरे असं नाही आहे, असं नाही आहे, असं आहे बघ, असं आहे.
हां मग आयची
येई तर खरे मजा येते रे.
मग पोरा आपण जाऊया इथं या पूलमध्ये घुसूया पावाला.
याचीच लय मजा आहे. तुला टायमिंग बोललो बघ, टायमिंग बघ, बोललो पंधरा पंधरा मिनिट या.
हां हां ती माहिती आहे असं नाही लेयर्स, ते लेयर्स आहेत का?
हा येते ते.
अरे मग मस्त मजा येईल पोरा.
बसले.
अरे बाय हो, त्याला पकडून झाला का आपल्याला दादू, त्याला पकडून झाला.
हां वन भाऊ ना किती याच्यात?
अरे असं होतं तिथं
होय बुटा काढून ठेवतो ना कुठेतरी.
कुठे आहे
आपल्याला मेन गरीब गाडीमध्ये काढून ठेवला बघ ती बुटा.
नाही इथं लिहून एक बसेल ना.
मी चालली बाई.
होय वन आहे पुढं.
हिला माझ्या दोन तीन वेळा जाऊन एक नाही का
आणि पोर नाचते. हा धुंदगार वारा, हा कोवळा सहारा, स्वच्छंद फिरतीचे चिंब भिजलेले, खूप सजलेले, भरून आले.
बसशील. तुझं वाटत नाही ना रे ओम.
डीजे पण आहे
पडीजे
इकडे थोडा वेळ.
चला तर मग जाऊया, चालू झाल्यावर. सो पायी गाईज चला.
जोर देऊ ना, तिथे पडशील खाली, त्या साईडला जाशील उडत उडत. हळूहळू ये.
अरे थांबव ना. अरे अरे थांब, सुटताय. नाही
थांब ना, जाम फिरव, जाम फिरव, गोल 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 गोल. चक्कर आली पाहिजे, उडली पाहिजे, उडली पाहिजे, उडली पाहिजे. राव बरोबर झाला चालू. आता मी तिथं व्हिडिओ करू का नको प्रश्न पडलाय, because पाण्यात जायचे
दादा, दादा, आता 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 म्हणजे मी तुमचा फोन सांभाळू.
जा आता उडी मारतो. जा आता तुझा.
ना पावाला.
काय तू तो हे गाईस, आता आम्ही पळणार आहोत. चला उडी मारूया.
हाय का गाईज, हाय गाईज. आता मी आम्ही खूप Enjoy करतो, पण Enjoy करायला भेट म्हणजे व्हिडिओ करायला भेटत नाही. तर बघू शकता, खूप म्हणजे खूप Enjoy झाली आमचं सध्या. Rides वर मोबाईल ठेवून दिलाय. सायली उलटी उलटी झालेली आहे, सायली उलटी उलटी झाली. खूप मजा येते. तर करा करा काहीच, थोडंसं भेटूया.
आता चालूच ठेवतो आता व्हिडिओ.
जाम Enjoy झाले, जाम म्हणजे जाम. पोरा या बघा, मुक्ताबाई ऑन फायर, सायली पण ऑन फायर.
अंकुर की अच्छा इधर पे
अरे भाई इथं कधी इकडे आली म्हणून मी मुक्ताला कोण इथं कोणाला मुक्ताला बोललो. <laughs> हो ही एकदम खतरनाक आहे ही. <laughs> सायली तू पण जा. आणि प्रथमेश आता येणारच थोड्या उशिरात. आला, येईल येईल. हो इथून येणार इथून. प्रथमेश टाइम लागतोय भाई. आला आला नाही <laughs> हे तो अलग ही है. कब आएगा प्रथमेश? काही अजून येई नाही. आला आला, येईल येईल. प्रथमेश कुठे गेला मग अजून? आला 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 बाई बाई. <laughs> चला आता सायली सायली येणार आता. हा होणार सायली येणार येणार. मी ऐकलं पण जाम मजा येते काका. तुम्ही पण जा एक एक राऊंडला. उलटा वाला आलाय <laughs> आणि उलटा झाला तो सरला आला आणि ह्यो पण उलटा झाला. टोकाटोकी झाली. अरे मुक्ता कुठे? आता सायली चढा झाले गेले, दिसणार नाही. मोर्या तर सायली येईल, तर सायली येईल. आणि मुक्ता is coming. Sayali येईल तर सायली येईल. सायली कुठे गेली? आणि सायली आले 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 आले. दोन वेळा उलट झालेली आहे ती, उलटी उलटी होते बाई. चला आता खेळूया, चला या. तर आता आम्ही आलेलो आहेत गोळा खायला. गोळा खायला नाही, इसको क्या बोलते?
चम्मच.
हा चम्मच बोलते इसको. चला गुळासोबत खाऊया. धन्यवाद काका. तर गोळा खातो तुम्ही या. जस्ट गोळा खाऊन झालो आता.
Full enjoy.
तर आम्ही आलेलो आहे तिथं, आलेलो म्हणजे Enjoy चालू आहे आमची सध्या. आता आम्ही आलोय तिथं जेवायला, जेवण चालू आहे. चला या जेवायला. जेवणात खूप खूप प्रकार आहेत, आता काय सांगू कळत नाही. हे जेवणात चाललंय ना, हे आमचं जेवण घेऊन आलंय. <laughs> चला या जेवायला. सो गाईज, जेवण झालंय आमचं, आता बघूया थोडा वेळ बसतो, आराम करतो ना मग जाऊया. तर आता परत आम्ही एकदा जेवून सुद्धा परत आलेलो, जेवून परत आलेलो. थोडा चुकला वाक्य. चहा पिऊन झालंय, आम्ही थांबलो तर बसलो आता चेंज करू आणि निघू, मग फोटो वगैरे करू, फोटो सेशन आणि निघू. सो हाय गाईज, आता मी ब्लॉग जास्त बनवत नाही आहे because mobile भिजेल म्हणून ठेवलाय ब्लॉग बनवणं. आणि आम्ही खूप Enjoy केलाय. थोडा थोडा क्लिप टाकेल त्याच्यामध्ये, तसा प्रॉब्लेम नाही आहे. इकडनं बरं आहे. आता आता मी निघू थोडेसे रात, आता अर्धा तास Enjoy करतो आणि आता निघूया. चला मग.
लाज वाटते, कट कर.
शाम का नाश्ता पावभाजी, चलो खाते, चलो खाते. तर आता आम्ही निघालोय. चला आता घर पे डायरेक्ट मिलूंगा घर पे. सो आता आम्ही गाडीत बसतो, गाडीत बसून आता निघूया. चला काही खोल लॉक, चला निघू. वाशिमला पोहोचले जाते आम्ही. आता थोड्याशा नंतर आता घरी इथून निघू, वाशिमवरून डायरेक्ट नाडगावला जायला. सो आता डायरेक्ट गाडी नाडगावला भेटू किंवा गाडीवर रस्त्याने व्हिडिओ करू. चला डायरेक्ट चला बाय बाय, तिथून डायरेक्ट भेटू. पॉवर बँकने वाचवलाय, नाहीतर नसतं झाला. पिन पण विसरलेलो, सगळा विसरलेलो. अय तिच्या पाय नको देऊ, पापडा पापड येते. तर मी घरी पोहोचलोय. कुठे आहेत?
सो जस्ट मी घरी पोचलो आहे आता. आता काय नाही, आंघोळ करतो, फ्रेश होतो आणि हा Vlog इथे स्टॉप करतो. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, नवीन असाल तर शेअर करा, सॉरी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, काहीतरी करा. बाय.